क्रीम दे, क्रीम दे म्हटलं.
अरे आणली ना.
अच्छा, thank you.
Hi hello नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर चला आज आपल्या गरबा क्वीनला रेडी करायचं आहे आणि खूप मोठं टास्क आहे माझ्यासाठी, कारण की एका ठिकाणी पण एका क्षणासाठी पण थांबणार नाही ती मला माहिती आहे आणि तरीसुद्धा मी तिला रेडी करणार आहे. तर चला बघूया की माहिराला रेडी व्हायला किती वेळ लागतोय आणि कसा सपोर्ट करते आहे ती मला. सतत बघायचं होतं की मी कशी दिसते, मला काय लावत आहे आणि काय नाही लावत आहे, काही खराब तर नाही करताय ना माझा फेस, हेच टेन्शन
काय
ते करताय त्याला नको करू.
होतं.
होते? होईल एवढा?
असं नाही, असं असं
हां, असं असं ढिलं ढिलं करू.
असं नाही, असं
हां, तसं नाही, हां तसं ओढू, असं. हां ठीक आहे. हां सोड सोड सोड, मी करते मी करते मी करते.
असं नाही, असं नाही, असं असं असं
तसं नाही ओढतायत, तसं नाही ओढतायत, थांब. असं करून थांब, एक मिनटं थांब.
असं असं असं
ते तर सुटून जाईल, हे असं निघून जाईल. हे बघ. थांब एक मिनटं थांब, मी करते. हात काढ तू, हात काढ, थांब.
असं असं करणं नाही
लूज आहे बेटा, ते लूज आहे, झालाय खूपच लूज आहे. ठीक आहे, काही हरकत नाही.
नाही हॅलो नाही, थंड आहे.
ये इकडे ये.
आई हे नाही घालायचं मला, हे नाही घालायचं ना.
हे नाही घालायचं, ते नाही घालायचं, असं नको करू, तसं नको करू, हेच सुरू होतं आमचं. आणि हा टीका लावायचा म्हणजे मला थोडंसं तिला ब्लॅक कलरचं काहीतरी असं लावून द्यायचं होतं, टिकली टाईप. खूप काही ते येत नाही मला, पण सिम्पल जसं होईल तसं की तिला ते गरबाचं लुक आलं पाहिजे म्हणून. पण इतकी हलत होती, इतकी हलत होती आणि सतत कॅमेरा बघत होती, म्हणून मी फ्रंट कॅमेरा ऑन केलेला होता तिला बघण्यासाठी, म्हणून की तिला स्वतःला ती दिसली पाहिजे.
उभंच करून टाकतं. One two three four nine.
थांब थांब एक मिनिट थांब, थांब थांब. झालं. गरबा गर्ल, गरबा गर्ल, गरबा गर्ल.
नको लावू.
अरे तिकडे नाही लावा लावावं लागतं ना, छान दिसते मग.
इतकी चुळचुळ चालू होती ना तिची की सतत काही ना काही इकडे तिकडे बघणं, जिकडे बघायला लावलं ना तिकडे तर बघतच नव्हती आणि दुसरीचकडे बघत होती. त्यामुळे मला ते दोन तीन टिके लावायला इतका वेळ लागत होता आणि ते पण नीट लावू देत नव्हते, ते खूप पसरलेले होते, मोठे छोटे असं झालेलं होतं. त्याच्यामुळे ना मला वारंवार ते मिटवावं लागत होते आणि परत असं दोन तीनदा आम्ही केलं तेव्हा कुठे ते व्यवस्थित काहीतरी छान झालं, म्हणजे छान दिसायला लागलं की चला बाबा, मी म्हटलं आता एवढंच इनफ आहे, यापेक्षा जास्त मला काही करू करायचंच नव्हतं, कारण की माझाही पेशन्स संपत आलेला होता.
आता बिलकुल हलू नको, आता अजिबात हलू नको. एक छोटासा टीका लाव.
आता मला तिला नाकात नथ पण घालून द्यायची होती, पण मी तिच्या गडबडीमध्ये ना ते पण विसरून गेली मी आणि मग मी नाहीच केलं.
हां बस, परफेक्ट.
मी म्हटलं जाऊ दे, जेवढं ॲटलिस्ट ती करू देते ना तेवढंच करू देते आणि त्याच्यामध्ये अजून काही घोळ नको व्हायला म्हणून मी जास्त रिस्क काही घेतली नाही.
हां, एक मिनटं थांब मायरा.
हे बघा, परत मी लावायला सुरुवात केली, कारण की ते ना पूर्ण अस्ताव्यस्त म्हणजे नीट लागतच नव्हतं. ती इतकी हलत होती, इतकी हलत होती की मला ना तो टीका एक त्रिकोणी असा लावायचा होता आणि खाली तीन टिपके लावायचे होते, पण पॉसिबलच होत नव्हतं मला.
झालं, आता फक्त इथे लावायचं. एक मिनटं थांब.
कुठे डोकाला काय ती?
<laughs> नाही, इथे इथे लावायचं आहे, इकडे.
कुठे?
थांब, हे ना थोडं नीट नाही वाटत आहे मला पिल्लू.
इथे?
थांब, तू नको बघू, मी बघते मग तू बघ. हां येस, थोडं बरं वाटत आहे. दाखव, बघू दे. एक मिनटं थांब, हलू नको. व्हेरी गुड. आत्ता करू दिलं पिल्लूनी मला. थांब, तू हलतेच खूप यार पिल्लू.
आता नंबर होता नेकलेसचा, ज्यामध्ये खूप साऱ्या चॉईसेस होता मायराच्या. त्यापैकी हे दोन तिने फायनल केले आणि खूप छान दिसत होते.
बघू दे पिल्लू. आ दूध पित आहे?
हा.
हां थांब, एक मिनटं थांब. हां ठीक आहे.
हा.
हां ओके.
तुमची टीका लावून देते. मम्मा, हे त्यात काय लावते?
हां
हे मम्माच आहे का?
कोणता बेटा?
हे.
छान नाही वाटत आहे. इकडे बघ, इकडे बघ, वर बघ, वर बघ. <gasps> काय सुंदर दिसतेय. वाव, बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे. वाव, काय सुंदर दिसते हा पिल्लू माझा. नाकाला हे लागला. थांब थांब थांब, हात सोड, हात सोड, हात सोड बेटा.
अरे नको लावू तुम्ही.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला बघू दे, बघू दे, मी काही नाही करत. हे बघ, हे बघ, वर बघ. काय सुंदर दिसते बापरे, किती गोड दिसते. आता लिपस्टिक,
कोणाच्या?
कोणाचं लिपस्टिक लावायचं?
मम्माच्या.
माहिरा, ते तुझं लिपस्टिक कुठे आहे? आ कर आ. थांब थांब, तू नको करू बेटा, तू नको करू, थांब. नको करू म्हटलं तरी करते.
अगं
आ कर, आ आ आ. हां, आ कर ना बेटा, आ कर. थांब, आ टाईट, एकदम टाईट. हां, थांब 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 थांब. नको करू म्हटलं तुला, नको करू म्हटलं, सगळं पसरलं. थांब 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 थांब, सोड सोड सोड, थांब, मी करते मी करते, सोड सोड सोड. आकर टाईट आकर, थांब ना, थांब.
फर्स्ट टाईमच मी माहिराला इतकं डार्क लिपस्टिक लावत होते, जे मी पहिल्यांदाच लावले, कारण की ते छान वाटत होतं, तो कलर पण छान होता, पण सुंदर दिसत होता.
नको करू, नको करू, थांब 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 पिल्लू, थांब थांब. आकर आ, टाईट आ आ आ.
कशाचं?
गरबा ग.
मम्मा ऐक ना, कशाचं वास येते?
हा, ई कर, E E E E E E. दाताला लागलं पिल्लूच्या. आ आ, मोठा आ कर. हां, आ कर, ऐ. हां, ई कर, ई ई.
महा
थांब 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 थांब, पसरवू नको, पूर्ण पसरवते. आ कर ना, आ कर ना, आ कर.
नाही.
ते पसरलं आहे बेटा, पसरलं आहे, खालचं पसरलं आहे. हां हां, व्हेरी गुड. हां, झालं. दाखव दात. हां, झालं, दात क्लिअर. आता काय लावायचं पिल्लू? आता हे लावायचं बो.
हात बॉय ना, हात बॉय ना.
थांब, इकडे बघ, पसरलं. आता नको करू पिल्लू, आता नको करू, पसरत आहे ग, पसरत आहे. पस आता नको पसरव. वेणी घालून देते, थांब तुला. बो कुठे?
विटार.
कसं वाटतंय ग ड्रेस घातला तर तुला? कशी दिसते माहिरा?
भूत.
भूत दिसते का बरं?
हा. असं.
असंच तू तर खूप गोड दिसते, छान दिसते तू.
माझं मी भूत दिसत आहे.
भूत दिसत आहे तू का बरं?
हम्म. माझ्या नाही दिसत आहे, भूत दिसत आहे.
माहिरा नाही दिसत आहे, भूत दिसत आहे.
मोठा भूत दिसत आहे.
मोठा भूत कशा दिसत आहे? अशा दिसत आहे. अरे बापले, आले आले आले. <laughs> काय बघते?
दांड्या.
कुठे गेली दांडिया? हम्म?
गायब.
गायब झाली?
हा.
कोणी नेली?
भुंगाडी.
भोंगारी नेली?
तुझ्या पायावर आहे ना?
आ?
तुझ्या पायावर आहे ना?
अरे <laughs> मग तुला माहिती आहे माझ्या पायाजवळ आहे तर मग सांगायचं ना, मला नाही माहिती.
<laughs>
आणि हसते तू. हम्म? मजा किती मम्माची?
हा.
किती?
नाही, मम्माची मजा नाही आहे.
हा,
मम्माची मजाक करते, मजाक.
मजाक करते तू. अच्छा
मम्माची मजा नाही घेत, मम्माची मजा घेते, मजाक. हे बघ चिंता.
अच्छा. हम्म.
आता हा बंदूक असं पटेलीच मार.
काय आहे, काय म्हणतात त्याला?
हा, हे का
याला काय म्हणतात? हा,
तलवार.
तलवार?
हे हे याला का लायटर.
<laughs> सांग ना काय म्हणतात? लायटर?
हा,
सांग ना, खरं खरं सांग काय म्हणतात?
लायटर.
लायटर म्हणतात?
हा,
अच्छा,
हे बघ लायटर.
याला दांडिया म्हणतात ना?
नाही, याला काय म्हणतात?
हा, तलवार म्हणतात का?
तलवार. हे बघ तलवार, तलवार.
हम्म.
बस बस झालं.
गोल फिरून दाखव ना पिल्लू मला. माहिरा,
याला पहिले ना असं असं घ्यायचं.
मी काय म्हंटल, गोल फिरून दाखव ना बेटा. माहिरा, गोल फिरून दाखव ना बेटा.
हं?
हम्म?
ही वर, ही वर जाते, ही वर जाते, ही खाली येते.
हो का?
हा,
मी काय म्हंटल, गोल फिरून दाखव ना मला, गोल गोल. तुझा ड्रेस कसा आहे बघू दे ना.
ही आता ही वर झाली, ही वर, ही खाली.
हम्म. अच्छा,
आता वर आली.
तू कोण बनली आहेस?
आता हा भूत.
तू कोण बनली आहे? भूत नाही. तू कोणत्या कलरचा ड्रेस घातलाय?
भूतचा.
भूतचा घातलाय?
हा,
हा भूतचा ड्रेस आहे. हो ग?
<laughs> माझ्या तलवार कसं पडला? तलवार तलवार
कसा पडला?
मम्मा हे काढू का?
नाही, खराब होऊन जाते ना बेटा.
मग मम्मा लावून देते का?
मी लावून देईल पण ते खराब होऊन जाईल ना, वारंवार नको काढू.
मग कधी निघालं होते याच्या?
हो ना, मग निघालं होतं ना, मग खराब झाली असती दांडिया ती, त्याचं पूर्ण लुक गेलं असतं. तुला झोप वगैरे नाही आहेत का ग?
मला फक्त भूल येत आहे, भूल.
भूत?
<laughs> नाही, मी मी भूत आहे म्हटलं, असं वाटलं.
<laughs> तू भूत आहे?
हा.
मला भीती वाटते मग तुझी. असे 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 आले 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 आले. <laughs> माझा फोन फुटून जाईल.
का बरं, हे पण फुटून जाईल का?
हा मग काचेचा आहे ना. हा होता माहिराचा फायनल लुक आणि हेच दाखवण्यासाठी मी आजी आजोबांना माहिराच्या फोन केलेला होता, ती कशी दिसते म्हणून, आणि त्यांना खूप आनंद झाला तिला बघून आणि थोड्या वेळ त्यांनी गप्पा पण मारल्या.
दिसत नाही बाबा.
मी कशी दिसत आहे म्हणते? छान दिसत आहे तू, छान दिसत आहे.
हा, असं पूर्ण दिसला पाहिजे असं.
हा, छान दिसत आहे मस्त.
अजून वरचा पाहिजे.
चेहरा चांगला.
सोनू सारखा आहे म्हणजे चेहरा.
हा, चेहरा
तू छोटीशी देवी बनली का बायगा?
हा.
छोटी देवी बनली तू,
हम्म?
छोटीशी देवी.
लोटलेस बिकलेस पाणी पुरं घालून दिलं.
तू सोनूला कुठं नाही कुठले पण चेहरा डोळे गिळे उठून गाल फुलके फुलके.
हम्म. असं आहे चेहरा.
बाबा, ए बाबा, बोल ना तू.
तुम्ही काय करत आहे?
तुम्ही काय करणार?
हं?
तुम्ही काय करत आहे?
आम्ही बघणार.
मम्मा, अ- अजून एक कुठे गेलं?
हम्म.
माहिरा, माहिरा, तू गरबा खेळायला जाशील का?
हम्म?
तुला खेळता येते का गरबा? माहिरा?
हे बघ, दोन दोन आहे, दोन दोन आहे आमच्याकडे.
अरे वा, छान छान.
तुमच्याकडे नाही का?
नाही ना, आमच्याकडे नाही ना. मग मला देते का तू एक त्यातलं? मला देते का? ए माहिरा, माहिरा,
कुठ काढलं?
मला देते का त्यातलं एक खेळायला?
कशातलं?
दे, कुठं पण दे, चालते, असं काही नाही.
माहिरा, तू गरबा खेळायला जाशील का?
मंदी. हा.
अरे वा, कुठे जाशील गरबा खेळायला? मंदिरामध्ये? हा,
हम्म.
मंदिरात जाशील का?
हम्म.
माहिरा, मंदिरामध्ये जाशील?
ना, येथेच खेळायचा तो.
हा? कुठे खेळशील?
येथे.
घरी खेळशील का?
हा. पण धूप.
धूप.
धूप नाही, दुपार मन.
दुपार.
आता दुपार झाली.
हम्म.
आता झोपा लागते आपल्याला.
हा.